सगळ्यांना नमस्कार. आज पुन्हा एक छानशी प्रेमकविता आपण ऐकणार आहोत. एक प्रियकर आपल्या प्रेयसीला त्याच्या आयुष्यात आल्यावर काय काय होईल हे सांगत आहे. कवितेचं नाव आहे सखे येशील जेव्हा जीवनी. सखे येशील जेव्हा जीवनी, माळशील केसात शुभ्र तारे. सखे येशील जेव्हा जीवनी, माळशील केसात शुभ्र तारे. वाहतील सभोवती तुझ्या अलवार प्रीतीचे मंदवारे. वाहतील सभोवती तुझ्या अलवार प्रीतीचे मंदवारे. काजळ नयनी रात्रीचे अन असेल भाळी पौर्णिमेचा चंद्रमा. काजळ नयनी रात्रीचे अन असेल भाळी पौर्णिमेचा चंद्रमा. शोभतील डुले कानी सुमनांची, चढेल गाली प्रीतीचा लालिमा. शोभतील डुले कानी सुमनांची, चढेल गाली प्रीतीचा लालिमा. इंद्रधनुची कंकणे किनकिनतील तुझ्या कोमल सुंदर हाती. इंद्रधनुची कंकणे किनकिनतील तुझ्या कोमल सुंदर हाती. मुक्या दवा दवांचे पैंजण पायी, प्रीतस्पर्शे होईल सुगंधी माती. मुक्या दवांचे पैंजण पायी, प्रीतस्पर्शे होईल सुगंधी माती. तुझ्या गुणांची मंजुळ गाणी गातील सुंदर सुंदर पक्षी. तुझ्या गुणांची मंजुळ गाणी गातील सुंदर सुंदर पक्षी. नभाकडे पाहताना दिसेल आपल्या प्रीतीची ढगात नक्षी. नभाकडे पाहताना दिसेल आपल्या प्रीतीची ढगात नक्षी. माझ्या मिठीत सखे मिळेल तुझला भूमीवरचा ग स्वर्ग. माझ्या मिठीत सखे मिळेल तुझला भूमीवरचा ग स्वर्ग. तुझ्या साथीने चालायचा आहे मज प्रीतीचाच मार्ग. तुझ्या साथीने चालायचा आहे मज प्रीतीचाच मार्ग. धन्यवाद.